नमस्कार, मी निशा. आज आपण ikigai या पुस्तकावर बोलणार आहे. त्याआधी मला एक सांगा, तुमच्या जीवनाचा उद्देश किंवा ध्येय काय आहे? काही लोकांचं फक्त जास्त वर्ष जगणं हे ध्येय असू शकतं. काही लोकांचा जीवनाचा या पलीकडेही आणि यापेक्षाही मोठा काहीतरी उद्देश असू शकतो. काहींना त्यांना काय पाहिजे हे पक्क ठाऊक असतं आणि ते ध्येयवेडे होऊन जगत असतात. काही लोक कायम द्विधा मनस्थितीमध्ये जगत असतात. तर काही लोकांना त्यांचं जगण्याचं उद्दिष्ट म्हणजे इकिगाईच सापडलेला नसतो. आता ikigai म्हणजे काय? तर ही एक जापनीज संकल्पना आहे. ikigai म्हणजे जगण्याचं उद्दिष्ट किंवा ध्येय. जपानी लोक असं म्हणतात की प्रत्येकाचा एक ikigai असतोच आणि तो स्वतःला समजून घेतल्यावरच मिळतो. ikigai मिळणं खूप कठीण आहे. काही लोकांचं आयुष्य निघून जातं, पण त्यांना त्यांच्या जीवनाचं ध्येय किंवा उद्दिष्ट मिळत नाही. तुमचा सुद्धा एक ikigai आहे आणि जर तो तुम्हाला माहीत नसेल तर हे पुस्तक तुमच्यासाठीच आहे. हे पुस्तक नक्की वाचा. जपानमध्ये एक ओकिनावा नावाचं गाव आहे. या गावात जगातील सर्वात जास्त आयुर्मान म्हणजे 100 पेक्षा जास्त वय असलेले लोक आहेत. तर या पुस्तकाचे लेखक हेक्टर गार्सिया आणि फ्रान्सेस्क मिरालेस हे जपानमध्ये फिरायला गेलेले असताना त्यांना जपानमधील संस्कृती, त्यांचं राहणीमान खूप प्रभावी वाटलं आणि त्यांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली की ओकिनावामधील इतके लोक शतायुषी असण्याचं कारण ikigai तर नसेल ना? जीवनाच्या शेवटपर्यंत काम करत राहण्याची प्रेरणा त्यांना कशी मिळत असेल? त्यांच्या दीर्घायुषी जीवनामागचं रहस्य काय असेल? असे प्रश्न त्यांना पडू लागले आणि त्यांनी याचा शोध घेत असताना ओकिनावामधील सर्वात वयस्कर लोकांच्या मुलाखती घेतल्या आणि यातून त्यांच्या दीर्घायुषी, निरोगी आणि आनंदी जीवनाचं रहस्य सापडलं. आयुष्यभर आनंदी आणि दीर्घायुषी राहण्याचं पहिलं रहस्य आहे, काहीही केलं तरी चालेल पण निवृत्त होऊ नका. जर तुम्ही जपानला गेलात तर एक आश्चर्याची गोष्ट तुमच्या लक्षात येईल की इथले लोक निवृत्त म्हणजे रिटायरच होत नाहीत. जोपर्यंत शरीर साथ देते तोपर्यंत ते त्यांच्या आवडीचं काम करतच राहतात. हे लोक अतिशय कार्यक्षम आणि व्यस्त असतात, त्यामुळं ते वयाच्या शेवटच्या क्षणापर्यंत काम करतच राहतात. दुसरं रहस्य आहे, ओकिनावामधील लोकांना कॅन्सर, हृदयरोग यासारखे जीवघेणे आजार होतच नाहीत आणि याचं एक कारण आहे की हे लोक 80% पोट भरेपर्यंत जेवतात. जपानमध्ये एक म्हण आहे, हारा हाचिबू, जी जेवणाच्या आधी म्हटली जाते. याचा अर्थ असा आहे, तुमचं पोट 80% भरेपर्यंत जेवा. आता आपलं पोट 80% भरलंय का नाही हे समजण्यासाठी काही मोजमाप नाही, पण आपण अंदाजे लक्षात घेऊ शकतो की आपलं पोट भरल्यासारखं जाणवलं की जेवायचं बंद करायचं. बऱ्याचदा आपण पोट भरल्यानंतरही खाणं चालूच ठेवतो, ज्यामुळं आपलं शरीर थकतं आणि अधिक अन्नामुळं पचनक्रियाही अधिक वेळ घेते. त्यामुळं 80% पोट भरेपर्यंत जेवा.
दीर्घायुषी होण्याचं तिसरं कारण आहे योग्य आहार. ओकिनावाचे लोक 206 प्रकारचे वेगवेगळे अन्न खातात. ते दररोज सरासरी 18 प्रकारचे वेगवेगळे अन्न खातात. त्यांच्या आहारात फळे आणि भाज्या यांचा जास्त समावेश असतो. जपानमध्ये आपल्या जेवणाच्या टेबलवर जास्त रंग असतील, जास्त रंग म्हणजे केशरी गाजर, हिरवा पालक, पांढरा कोबी इत्यादी, तर आपलं टेबल आदर्श आहे असं मानलं जातं. हे लोक साखर अजिबात खात नाहीत. क्वचितच लोक साखर खातात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जंक फूड खाणं टाळा आणि सकस आहार घ्या. दीर्घायुषी होण्याचं चौथं कारण आहे बसून राहू नका. कामाच्या ठिकाणी किंवा घरी एकाच जागी जास्त वेळ बसून काम केल्यामुळं स्नायू कमकुवत होतात, लठ्ठपणा येतो, उच्च रक्तदाब, हायपर टेन्शन, हृदयरोग यासारखे आजार त्रास देतात. त्यामुळे एकाच जागी बसून राहू नका. हालचाल करा, रोज व्यायाम करा, प्राणायाम, योगासनं करा किंवा दररोज 45 मिनिटं तरी चाला. दीर्घायुषी होण्याचं पाचवं रहस्य आहे तणावाचं व्यवस्थापन. काही लोक त्यांच्या वयापेक्षा जास्त वयस्कर दिसतात. याचं मुख्य कारण आहे तणाव किंवा स्ट्रेस. तणावामुळं आपली सतत चिडचिड होते आणि आपण सतत चिंताग्रस्त राहतो. आपल्याला लगेच थकवा येतो. आता हा तणाव, स्ट्रेस कंट्रोल करण्यासाठी आपण कोणत्या परिस्थितीत कसा प्रतिसाद देतोय, कसं रिॲक्ट करतोय यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. यामुळं आपण आपोआपच वर्तमानात राहतो, ज्यामुळं आपले विचार आपल्या नियंत्रणात राहतात आणि आपण विनाकारण करणाऱ्या विचारांचा गुंता टाळू शकतो. लक्षात घ्या, थोडासा ताण हा चांगला असतो. काही प्रमाणात ताण असेल तर आपल्या फायद्याचंच असतं. आपल्या समोर येणाऱ्या समस्यांना सोडवण्यासाठी आपण तन मन लावून काम करतो. थोडासा ताण हा आपल्या जीवनावर सकारात्मक परिणाम करतो. आपण त्याचं प्रमाण वाढलं तर मात्र आपला त्रास पण वाढतो. अनेक लोकांचं तणावाचं प्रमुख कारण असतं पैसा. यासाठी आपण आर्थिक गुंतवणूक केली पाहिजे. आपल्या इमर्जन्सीसाठी म्हणजे आजारपण, ऍक्सिडेंट वगैरे यासाठी सेव्हिंग केली पाहिजे. ओकिनावामधील व्यक्तींनी प्राथमिक आणि दुय्यम व्यवसाय ठेवला आहे. शेती, भाजीपाला, फळबागा सुद्धा तयार केल्या आहेत. यातून सुद्धा ते उत्पन्न मिळवतात. आर्थिक सुरक्षितता हे एक महत्वाचं रहस्य आहे. दीर्घायुषी आणि आनंदी जीवनाचं पुढचं रहस्य आहे गोष्टी सावकाश करा, जीवन सावकाश घ्या. आजच्या वेगवान जगात जिथं आपण काही सेकंदातच गोष्टी मागवू शकतो, माहिती मिळवू शकतो, तिथं गोष्टी सावकाश करणं म्हणजे ट्रेंडच्या विरोधात आहे. पण खऱ्या आनंदासाठी आणि दीर्घकालीन समाधानासाठी थोडं थांबणं आणि प्रत्येक क्षणाचा अनुभव घेणं गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूच्या लोकांशी संवाद साधा, त्यांची विचारपूस करा, फिरायला जा, सभोवतालच्या निसर्गाचा उपभोग घ्या आणि आनंदी राहा.
सातवं रहस्य आहे मानसिक व्यायाम करा. एक प्राचीन म्हण आहे, स्वस्थ शरीर तर स्वस्थ मन. आपलं शरीर व मन दोन्ही अतिशय महत्वाचे आहेत. तरुण राहण्यासाठी तुमचं मन सक्रिय आणि खुलं असणं अतिशय महत्वाचं आहे. तुमचं उत्साही मन तुम्हाला नेहमी चिरतरुण ठेवतं. ज्याप्रमाणे शारीरिक व्यायाम केला नाही तर त्याचे वाईट परिणाम शरीरावर होतात, तसेच जर मानसिक व्यायाम केला नाही तर आपली न्यूरोलॉजिकल यंत्रणा कमकुवत होते. परिस्थितीला किंवा वातावरणाला प्रतिक्रिया देण्याची आपली क्षमता कमी होते. त्यामुळं मेंदूला व्यायाम देणं महत्वाचं आहे. जेव्हा मेंदूकडे काहीतरी नवीन माहिती येते तेव्हा मेंदू नवीन कनेक्शन तयार करतो आणि पुनर्जीवित होतो. त्यामुळं नेहमी काहीतरी नवीन करा, नवीन गोष्टी शिका, नवीन कौशल्य आत्मसात करा. लक्षात घ्या, एखादी नवीन गोष्ट शिकण्यासाठी वय बघू नका. तुमची इच्छा असेल तर तुम्ही काहीही करू शकता. दररोज काहीतरी नवीन शिका, वाचा, खेळ खेळा. अशा गोष्टींमुळे मानसिक व्यायाम होतो. असाच रिकामा वेळ वाया घालवू नका. लक्षात घ्या, ही गेलेली वेळ आणि दिवस परत येणार नाही. दीर्घायुषी आणि आनंदी राहण्याचं आठवं रहस्य आहे पुरेशी झोप घ्या. दररोज 7 ते 8 तासांची झोप घ्या. रात्री जास्त वेळ जागणं बंद करा. झोपून उठल्यावर पहिला तासभर आणि झोपण्यापूर्वी 1 तास टीव्ही किंवा मोबाईल पाहू नका. लवकर झोपा आणि लवकर उठा. दीर्घायुषी आणि आनंदी जीवनाचं पुढचं रहस्य आहे तुमच्या जीवनाचा ikigai म्हणजे उद्देश शोधा. आपण का जगतोय, त्याचं कारण काय, उद्देश काय हे शोधा. 100 वर्षापेक्षा जास्त जगण्यासाठी काय करायला पाहिजे ते आपण आता बघितलं. पण जर त्या जीवनात काय अर्थ नसला, उद्देश नसला तर आपल्याला आपलं आयुष्य रिकामं वाटू शकतं आणि त्याचा काही उपयोग पण नाही. तुमच्या जगण्याचा खरा आनंद कशात आहे ते बघा, त्याचा विचार करा. आपला ikigai शोधण्यासाठी आपल्याला आपल्या आवडीनिवडी, कौशल्य, जगाला काय पाहिजे आहे आणि तुम्हाला त्यातून पैसे मिळू शकतात का, या 4 गोष्टी लक्षात घ्या आणि त्यावरून तुमचा ikigai ठरवा. उदाहरणार्थ, एखादा डान्सर आहे किंवा इतर कोणतंही कौशल्य असणारा व्यक्ती आहे, त्याला त्याच्या कामातून आनंद मिळतो, त्याला त्याचं काम आवडतं आणि जगाला सुद्धा त्याचं काम आवडते आणि त्यातून त्याची उपजीविका सुद्धा चालवता येते. हा आहे त्याचा ikigai. तसंच तुम्ही सुद्धा विचार करा आणि तुमचा ikigai काय आहे ते शोधा. आपल्याला जर आपला ikigai सापडला तर आपलं जीवन आनंदी आणि समाधानकारक होईल. लक्षात घ्या, तुमच्या प्रत्येकाच्या आतमध्ये एक प्रेरणा दडलेली आहे. प्रत्येकाकडं असं काहीतरी आहे जे विशेष आहे आणि तुमच्या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत ते तुम्हाला प्रेरित ठेवणार आहे. आता जर तुम्हाला तुमचा ikigai माहीत नसेल तर तुमचं ध्येय ikigai शोधण्याचं ठेवा. तुम्हाला दीर्घायुषी, आनंदी आणि उद्देशपूर्ण जीवन लाभो हीच सदिच्छा. या पुस्तकात अजून लोगोथेरपी आणि मोरिता थेरपी, संस्कृतीचा उगम यासारख्या खूप गोष्टी सांगितल्या आहेत, ज्यासाठी मला असं वाटतंय की प्रत्येकानं हे पुस्तक वाचलं पाहिजे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. Thank you.